अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी. बी. महाजन. भाग सातवा. फॉर्च्युनरची अनोखी भेट. 14 नोव्हेंबर माईचा जन्मदिवस. या दिवशी अनाथाश्रमातच तिचा वाढदिवस दरवर्षी अत्यंत साधेपणानं साजरा केला जातो. माईच्या कार्याबद्दल आदर असणारे चाहते, हितचिंतक त्या दिवशी पुण्यात आवर्जून उपस्थित राहून माईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतात. माईचा साजरा केला जाणारा वाढदिवस हा स्मरणात राहील असा सोहळा असतो. कुठलाही बडेजाव नाही, पोस्टर्स, बॅनर्स नाहीत, धामधूम नाही की मौजमस्ती नाही. लक्षणीय आणि मनाचा ठाव घेणारा हा आनंद सोहळा असतो. आश्रमातील अनाथ मुलं माईचं औक्षण करतात. माईच्या पायावर डोकं ठेवून नतमस्तक होतात. प्रभूकडे मनोभावे प्रार्थना करतात की हे प्रभो, आमची एकच आई आहे बरं का, देवा तिला खूप आयुष्य दे, सामर्थ्य दे, शक्ती दे. हा वाढदिवस म्हणजे अनेकांची पंढरीची वारीच. 14 नोव्हेंबर रोजी माई भक्त माईंसाठी येणार, एकमेकांना भेटणार, माईच्या सहवासात तो दिवस घालवणार. या वारीतील एक श्रद्धावान भक्त म्हणून ज्यांचा नामोल्लेख करता येईल ते म्हणजे आमचे आबासाहेब अशोकराव खाडे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध उद्योगपती. आबांचा आणि माझा परिचय झाला तो माईच्या वाढदिवसाच्या निमित्तानंच. आबासाहेबांसारखंच मी सुद्धा गेली अनेक वर्ष माईच्या वाढदिवसाच्या आनंदोत्सवात सहभागी होत असतो. माईच्या सहवासात राहिल्याने आबांशी संबंध दृढ होत गेले. फोन मैत्री वाढली. वास्तविक आबासाहेब हे व्यस्त उद्योगपती, अनेक वेळा परदेश दौऱ्यावर असतात, पण जेव्हा मुंबईत असतात तेव्हा त्यांना फोन केला तर चटदिशी फोन रिसीव्ह करतात. बोला माऊली, कसे आहात? आपली माई कुठं आहे? तिची तब्येत बरी आहे ना? माऊली, तिची काळजी घ्या, तिला खूप जपा बरं. देव कुणी पाहिलाय? अहो माहीच देवाचा अंश आहे. हा अंश तुमच्या आमच्या वाट्याला येतो. किती भाग्यवान आहोत आपण. आबा तसे पश्चिम महाराष्ट्रातले, त्यामुळे बोलणं सगळं तिकडचं. माईच्या निमित्तानं आबांशी जसजशी जवळीक वाढू लागली तसतसं आबांचं माईवरील प्रेम, श्रद्धा, निष्ठा जाणवू लागली. एकदा लोकमत IBN या दूरचित्रवाणी वाहिनीवर यशस्वी उद्योजक म्हणून आबांची मुलाखत पाहिली. आबांना the best उद्योगपती हा पुरस्कार दिला जात होता. पुरस्कार स्वीकारताना आबांच्या उजव्या बाजूला त्यांच्या आई आणि डाव्या बाजूला अनाथांच्या आई माई या दोन्ही आईंच्या हस्ते आबा पुरस्कार स्वीकारत होते असं चित्र पाहिलं. दुसऱ्या दिवशी आबांना फोन करून त्यांचं अभिनंदन केलं आणि विचारलं, माई पुरस्कार वितरणाच्या वेळी कशा पोहोचल्या? तेव्हा आबाच म्हणाले, मी त्यांना तशी अटच घातली होती. मला आई एवढीच माईसुद्धा मोलाची आहे. त्या वाहिनीच्या अधिकाऱ्यांनीही आबांना धन्यवादच दिले होते, कारण माईला निमंत्रित केल्याने या कार्यक्रमाची उंची वाढली अशी प्रांजळ भावना त्यांनी व्यक्त केली होती. आबांची माईवरील ही श्रद्धा पाहून मी सुखावलो. हा भला माणूस माझा मित्र बनला याचाही आनंद वाटू लागला. आबांच्या बोलण्यातून माईची मुलं, त्यासाठी तिची चाललेली वणवण, तिचे अथक परिश्रम, सततचा प्रवास अशी चिंता जाणवत असे.
माई म्हणजे आबांचं दैवतच. तसे आबा वारकरी संप्रदायाचे. श्रीमंती, ऐश्वर्य संपन्न आयुष्य असतानाही आषाढी एकादशीला पंढरपूरची पायीवारी करणारा हा देवभोळा माणूस. वागणं अगदी साधं, मनानेही भोळे. माईंकडून एकदा कळलं की आबांनीही गरिबीचे चटके सोसले आहेत. प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत हुशारी आणि बुद्धीच्या बळावर कष्टातून त्यांनी भरभराट साधली आहे. हाक देताच धावून येणारा माझा आबा हे पंढरपूरच्या विठ्ठलाचं देणं आहे. मग मला आबांच्या आणि माईच्या नात्यातील रहस्य कळलं. शून्यातून विश्व निर्माण करणारा आणि राखीतून फिनिक्स पक्षाप्रमाणे गगनभरारी घेत यशस्वी ठरलेली ही दोन महान तपस्वी व्यक्तिमत्व. माझे ऋणानुबंध आबांशी अधिक दृढ होत गेले. 20 नोव्हेंबर 2013 रोजी मी माईंच्या सोबत नवी मुंबईला वाशी येथे आगरी समाज मंगल कार्यालयात आबासाहेबांच्या कन्येच्या विवाहप्रसंगी उपस्थित होतो. कार्यालयात अग्रस्थानी माई आणि आबांच्या आई शेजारी शेजारी बसल्या होत्या. उपस्थित वराडी नातलग माईंना नतमस्तक होऊन पुढे जात होते. सौ सिंधुताई सपकाळ म्हणजे आबांकडच्या विवाहातील खास आकर्षणच होतं. आबांचे भाऊ आमदार सुरेश खाडे आणि संपूर्ण परिवार माईंची विशेष काळजी घेत होता. 14 नोव्हेंबर 2011 सोमवारची सुखद घटना. माईंचा 63वा वाढदिवस. सासवडजवळचं कुंभारवळण पुन्हा एकदा माणसांनी गजबजलं होतं. ममता बालसदनचा परिसर माई भक्तांनी फुलून गेला होता. वाढदिवसाला त्रिपुराचे राज्यपाल श्री DY Patil, आमदार सुरेश खाडे, पुरंदर तालुक्याचे आमदार श्री विजय शिवतारे, सामाजिक कार्यकर्ते श्री विजय कोलते, कलावंत अवधूत गुप्ते आणि माईवर निस्सीम प्रेम करणारे श्री आबासाहेब अशोक खाडे इत्यादी मान्यवर अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यावेळी आबासाहेबांनी माईंबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले होते, माई, तुझ्या अनाथांच्या सेवाव्रतासाठी तुला खूप दूरवर प्रवास करावा लागतो, हिंडावं लागतं. तुझा हा प्रवास सुसह्य व्हावा याच प्रांजळ हेतूने आईच्या आशीर्वादानं आणि तिच्याच इच्छेनं फॉर्च्युनर कंपनीची चारचाकी नवी गाडी तुझ्या सेवेत आज मी अर्पण करीत आहे. लेकराची ही भेट तू स्वीकारावी आणि मला कृतकृत्य करावं. या अनोख्या भेटीची घोषणा ऐकताच टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. आबासाहेबांच्या या दातृत्वाला सर्वांनी सलाम केला. माईनं आबाकडे एकच हट्ट केला, आबा, तू माझ्यासाठी एवढं केलंयस, आता फक्त एकच गोष्ट कर, या गाडीला RTOकडून 14 हा क्रमांक मिळवून दे. आबांनी माईंचा हा हट्टसुद्धा पूर्ण केला. आज याच 0014 क्रमांकाच्या फॉर्च्युनर गाडीनं माईंचा अखंड प्रवास सुरू आहे. समारंभानंतर मी आबांना भेटून या दातृत्वाबद्दल ऋण व्यक्त केलं. तेव्हा आबा म्हणाले, अहो महाजन, माझ्या आईनं 4 मुलांचा सांभाळ करून आम्हाला वाढवलं. माई तर हजारोंची आई होऊन सांभाळ करते. तेव्हा तिला प्रवासात त्रास होता कामा नये एवढंच मी पाहिलं.
आबांनी नव्या गाडीवर दाता म्हणून स्वतःचं नावसुद्धा लिहिलं नाही. केवळ दोनच ओळी मागील काचेवर पेंट केलेल्या आहेत. दुःखापर्यंत येते ती आई, वेदना पदरात घेते ती माई. केवढीही उदारता आणि मनाचा मोठेपणा. जून 2014मध्ये माई खूप आजारी होती. मी आबासाहेबांना फोन करून माई आजारी असल्याचं कळवलं. तुमची आठवण करते म्हणूनही सांगितलं. तेव्हा आबा जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर होते. ही बातमी ऐकताच आबा कासावीस झाले आणि म्हणाले, माऊली, मी 2 दिवसात पुण्यात पोहोचतोय. त्यानंतर आबा वहिनींसह माईला पुण्यात नोबल हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटून आले. नंतर मला फोन केला, माऊली, आपल्या आईला भेटून आलो, चिंता करू नका, माई बरी होईल. अहो, पंढरीच्या विठोबाला साकडंच घातलंय. माझ्या माईला आजारपणातून लवकर बरी कर. हजारो अनाथांची पोशिंदा आहे ती. माझ्या माईला बरं केलं नाही तर तुझा टाळ वाजवणं बंद करीन. कोणासाठी विठ्ठलाला भजायचं? आमच्या स्वार्थासाठी की कल्याणासाठी? अरे हट! जी हजारोंची पोशिंदा आहे, आधार आहे, ती जगली पाहिजे, वाचली पाहिजे, हेच मागणं देवा आता, असा अर्जव केलाय महाजन. आबांनी आणि माझ्यासारख्या शेकडो जणांनी पांडुरंगाकडे केलेली प्रार्थना त्याने ऐकली. माई गंभीर आजारातून बरी झाली, सावरली नि उभी राहिली. 1 जून 2014 रोजी सकाळी 8:33 आबासाहेबांनी माईंच्याबद्दल माझ्या चिंतेला आणि काळजीला SMS करून उत्तर दिलं, Do not worry, God will take care. आजचा हा सातवा भाग इथेच संपला. पुन्हा भेटूयात पुढील एका नवीन भागामध्ये. आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.